चला, पहाटेचे 4 वाजलेले आहेत. मी निघाली आहे एकविरेला आईची ओटी घेऊन.
मी अजून एक वेणी बनवते आहे, जी एकविरा आई पायथ्याशी आहे ना तिलाही, आणि जी डोंगरावर आहे तिलाही. आता आपण कार्ले फाट्याला पोचलो आहे. थोड्या वेळाने लक्ष गेलं की ही वेणी आईला घातलेली आहे, तर खूप आनंद आला मला बघून.
आई एकविरा माऊलीचा
उदो उदो.
नवरात्रीनंतरचा पहिला रविवार असल्यामुळे कदाचित गर्दी आहे इथे.
आई एकविरा माऊलीचा.
नमस्कार, मीनाक्षी पाटील ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज करते आहे एकविरा आईसाठी वेणी. तर मी जाणार आहे उद्या ओटी भरायला. तर आज शनिवारची रात्र आहे, मी उद्या सकाळी उठून ओटी भरायला जाणार आहे. तर मी माझ्या हाताने एकविरा आईला वेणी बनवत आहे. मी हा वेणीचा व्हिडिओ टाकलेला आहे मोठा ब्लॉग, तोही बघा कशी बनवतात ती. खूप सोपी आणि सुंदर वेणी बनते. मी अजून एक वेणी बनवते आहे आपल्या दोन आयांना, जी एकविरा आई पायथ्याशी आहे ना तिलाही, आणि जी डोंगरावर आहे तिलाही.
आई माऊलीचा उदो उदो. चला, पहाटेचे 4 वाजलेले आहेत. मी निघाली आहे एकविरेला आईची ओटी घेऊन.
मी आता लोणावळ्याला जायला मुंबई टू पुणे अशी CSMTवरून 6:40ची ट्रेन पकडली आहे. आणि बघा किती छान नजारा आहे इथला, खूप धुकं आणि छान डोंगर आणि हिरवळ दिसते आहे. मध्ये मध्ये पाऊस पण पडतोय रिमझिम रिमझिम, खूप छान. आणि आता हा लोणावळ्याचा नजारा आहे. मी आता लोणावळ्याला उतरत आहे. आता मी इथून रिक्षा केलेली आहे पर्सनल, ही 300 रुपये घेते आणि शेअरिंग रिक्षाही जाते थेट पायथ्याशी. आता आपण कार्ले फाट्याला पोचलो आहे. तर हा आपला आहे एकविरा आईचा प्रवेशद्वार. आता ही बघा रिक्षा, तिथून प्रवेशद्वारावरून फक्त 10 मिनटं आहे एकविरा आईच्या पायथ्यापर्यंत जायला. तर ही रिक्षा पायथ्यापर्यंत जाईल. मी आता प्रथम दर्शन घेत आहे आई एकविरा देवी शक्तिपीठ पायथा मंदिर. तर इथे पण आपल्या आईची एकविरा आईची प्रतिमा आहे. तर मी ही दुसरी वेणी केली होती, ती माझ्या आईला अर्पण करायला चालली आहे आणि आईचं दर्शन घ्यायला. तर मी या वेणीला आईला अर्पण करायची म्हणून हळदी कुंकू वाहून गुरुजींच्या हातात दिली.
आणि थोडंसं लक्ष माझं इथून गेलं आणि मी स्वतःला हळदी कुंकू व्हायला गेले, लावायला गेले, तर थोड्या वेळाने लक्ष गेलं की ही वेणी आईला घातलेली आहे. तर खूप आनंद झाला मला बघून. मी अपेक्षाला दाखवलं, अपेक्षालाही माहिती होतं पण माझं लक्ष नव्हतं. तर खरंच खूप आनंद झाला, खूप छान. ही आता पहिली पायरी आहे जी आपण पहिल्या पायऱ्यापासून चढणार आहोत. तर इथे मी देवीला 5 कापूर जाळून अर्पण करत आहे आणि हळदी कुंकू लावून ही पायरी चढायला सुरुवात करणार आहे. पहिल्या पायरीपासून सुरुवात. आई माऊलीचा उदो उदो, एकविरा आईचा उदो उदो. कदाचित पावसामुळे इकडच्या पायऱ्या सगळ्या ढासळलेल्या आहेत काय काय, आणि थोडंसं घसरणही झालेली आहे पायाखाली. जर तुम्ही येत असाल तर लक्ष देऊन काळजीपूर्वक या.
आई एकविरा माऊलीचा
उदो उदो.
आता आपण आईच्या देवस्थानी पोचलेलो आहोत. नवरात्रीनंतरचा पहिला रविवार असल्यामुळे कदाचित गर्दी आहे इथे, खूप गर्दी आहे. मी पण गेटच्या सुरुवातीपासून लाईन लावली आहे, पण लाईन वेगाने चालली आहे.
आई एकविरा माऊलीचा
उदो उदो. जय.
हॅलो हॅलो जय. असं वाटलं आता आतमध्ये आल्यावर नाही का थोडी हे ना.
बघा, खूप छान दर्शन झालं. अगदी उभी होते मी तिथे आणि एकदम प्रसन्न वाटलं तिथे देवीसमोर उभं राहून. बघा, खूप मस्त वाटलं.
आमच्या कुलदैवत एकवीरा आईचं खूप छान दर्शन झालं आज आणि खरंच खूप मस्त एकदम प्रसन्न वाटलं. पुष्कळ गर्दी होती पण काही थकवा वाटला नाही. खूप आनंदी दर्शन झालं. आणि आता हा मी ब्लॉग इथेच संपवते आहे. आई एकविरा आईचा आणि पुढच्या ब्लॉग मध्ये पुन्हा भेटूया.
उदो उदो.
हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय.